अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की उद्याचा बुधवार अत्यंत खास आहे, कारण उद्या महाशिवरात्रीचा महादिवस आहे. महाशिवरात्री हा पूर्णपणे महादेवांसाठी समर्पित असणारा, महादेवांना प्रसन्न करणारा आणि महादेवांची कृपा प्राप्त करणारा दिवस आहे. महाशिवरात्री हा दिवस असा आहे जो वर्षभरामध्ये आपण जेवढे उपाय, जेवढ्या उपासना आणि जेवढे व्रत करतो त्याचं फळ देणारा हा एकमेव दिवस आहे. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी एक व्रत धरलं तर संपूर्ण वर्षभर जेवढी व्रत येतात त्या सगळ्यांचं पुण्य आपल्याला या एका व्रताने प्राप्त होतं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी उपवास धरतात, व्रत करतात, उपासना करतात, पूजा करतात, दान धर्म करतात, सगळ्या गोष्टी करतात. पण बऱ्याच लोकांना इच्छा असूनही काही करता येणं शक्य होत नाही. बऱ्याच वेळा आपण ठरवतो की मी हे करेल ते करेल, पण जेव्हा आपण म्हणजे विचार करतो तेव्हा कधी फिजिकल कंडिशन असतात, कधी आजार पण पाठी लागलेलं असतं, मेडिसिन असतात, त्यामुळे उपवास होत नाही. बघा, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी उपवास केला नाही किंवा व्रत केलं नाही तरीही चालेल, पण उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी करावयाची एक सर्वात प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता उद्या महाशिवरात्रीपासून ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्याजवळ तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातून दुरावलेली सगळी नातं पुन्हा, तुमच्या आयुष्यातून दुरावलेली सगळी नाती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येतील. बघा, महादेव हे शीघ्रकोपी देव आहेत जे संकटांना त्वरित पळवून लावतात, विघ्न दूर करतात, कितीही मोठे अपघात किंवा आघात होणार असतील तर ते टाळून लावतात. आपल्या आयुष्यामध्ये जर एखादं मोठं संकट आलेलं असेल तर ते टाळण्यासाठी, आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती दुरावलेली असेल तर ती व्यक्ती पुन्हा आपल्या आयुष्यात जवळ आणण्यासाठी, आपल्या घरात सतत क्लेश कलह घडत असेल, विनाकारण सतत वादविवाद होत असतील तर हे वादविवाद मिटण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी वस्तू सांगणार आहे जी उद्या महाशिवरात्रीपासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर शत्रुपीडा दूर होईल, होणारे अपघात टळतील, संकट टळतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लांब गेलेली दुरावलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. आता <clears throat> कुठली वस्तू आहे ती, तर सगळ्यात पहिले बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी लवकर उठा. एक 5च्या आत, 4:30 ते 5 या दरम्यान आवर्जून उठा.
सकाळी स्वच्छ पवित्र स्नान, ज्यांच्या घराच्या आजूबाजूला धार्मिक क्षेत्र असेल तिथे जाऊन स्नान करा, नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र गंगाजल घालून त्या पाण्याने स्नान करा. तुळशीला आवर्जून उद्या तुपाचा दिवा लावा. देवघरामध्ये तुपाचा आणि तेलाचा असे दोनही दिवे लावा. समजा तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल तर वाळूचं शिवलिंग करा आणि त्याची उद्या पूजा करा. ठीक आहे. रुद्राभिषेक असेल किंवा रुद्रयंत्र असेल तर त्यावर अभिषेक घाला. म्हणजे जेवढ्या शक्य होतील तुम्हाला जास्त तेवढ्या सेवा करा आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर हा एक उपाय करा. यासाठी तुम्हाला कुठल्याही घराच्या आजूबाजूला जंगलात किंवा जिथे नर्सरी आपण ज्याला म्हणतो, जिथे झाडं मिळतात त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्हाला धोत्र्याच्या झाडाचं मूळ, मूळ नाही भेटलं, छोटी काडी भेटली तरीही चालेल. धोत्र्याच्या झाडाची एक छोटी काडी किंवा धोत्र्याच्या झाडाचं एक छोटंसं मूळ उद्या तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. हे मूळ घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायचं आहे. त्यावर ते थोडंसं पाणी, थोडंसं दूध घाला आणि हे मूळ स्वच्छ धुवून घ्या. ठीक आहे. त्यानंतर एका वस्त्राने ते स्वच्छ पुसून घ्या. आता यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला थोडीशी भस्म घ्यायची आहे. बाजारात कुठेही मिळेल, जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. थोडीशी भस्म अगदी घ्यायची आहे. ही थोडीशी भस्म एका सफेद रंगाच्या कापडावर तुम्हाला आपल्या देवघराच्या समोर चौरंगावर, पाटावर किंवा देवघरात जागा असेल तर तिथेच ठेवायची आहे. आणि त्या भस्मावरती तुम्हाला ही धतुऱ्याचं मूळ किंवा धतुऱ्याची काडी तुम्हाला ठेवून द्यायची, जी आपण धुवून घेतलेली आहे स्वच्छ, ही धोत्र्याची काडी किंवा मूळ तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर त्या पांढऱ्या कापडामध्ये ती भस्म आणि त्याच्यासोबत घेतलेली ही धोत्र्याची काडी दोनही गोष्टी घट्ट बांधायच्या. त्या कापडामध्ये घट्ट बांधल्यानंतर त्याची एक छोटीशी पोटली तयार होईल. आता ही पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ जी आहे ती बंद करायची. हाताची मूठ बंद करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. संकट येणार असेल किंवा जे काही असेल तर ते टळण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ओम त्र्यंबके जामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षमामृतात. ओम त्र्यंबके जामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षमामृतात हा जो मंत्र आहे या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. ठीक आहे. आता हा उपाय तुम्ही खास करून एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी किंवा घरातले संबंध नीट करण्यासाठी, सासू सुनेचं नीट पटण्यासाठी, पतीशी नीट पटण्यासाठी तुम्ही हा उपाय केला असेल तर त्यासाठी तुम्हाला महादेवांचं आणि माता पार्वती यांचे एकत्रित स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम माता पार्वतीय नमः. ओम नमः शिवाय, ओम माता पार्वतीय नमः. ओम नमः शिवाय, ओम माता पार्वती नमः. तुम्हाला दोनही मंत्र एकत्रित म्हणायचे आहेत. दोनही मंत्र एकत्रित म्हणायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे, म्हणजे हे जे पांढरं कापड आहे ज्यात विभूती आणि धोत्र्याचं मूळ ठेवलेलं आहे, या दोनही गोष्टी तुम्हाला उद्या महाशिवरात्रीपासून आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. कमीत कमी तुम्हाला 21 दिवस तरी या दोनही गोष्टी सोबतच ठेवायच्या आहेत. 21 दिवसांमध्ये बघा तुम्हाला खूप फरक येईल. तुमच्या आयुष्यामध्ये अडलेली तुमची कामं मार्गी लागतील, यश मिळेल. जिथे जिथे सतत भांडणं कलह होती ती कुठेतरी कमी होतील, सुख येईल, आनंद येईल. तुमच्यापासून दुरावलेली तुमची नाती असतील ती जवळ येतील. महादेव आणि माता पार्वती यांच्या कृपेने तुमच्या जीवनात, तुमच्या कुटुंबात सौख्य येईल. ज्या ज्या गोष्टींमध्ये सतत कलह आणि क्लेश होत होते ते कुठेतरी थांबले जातील आणि सगळं तुमच्या मनासारखं घडायला लागेल. खूप साधा उपाय आहे. बघा, धोत्रा हा महादेवांना विशेष प्रिय आहे. श्रावण महिना असेल किंवा महादेवांचा वार जो सोमवार हा असेल तर प्रत्येक सोमवारी, प्रत्येक श्रावण महिन्यात आमच्याकडे तरी महादेवांच्या पिंडीवरती जसं बेल अर्पण केलं जातं तसं धोत्राही अर्पण केला जातो, कारण महादेवांना धोत्रा हा विशेष प्रिय असतो. जेव्हा या धोत्र्याचं मूळ किंवा काडी तुम्ही उद्या घरी आणाल आणि ती अभिमंत्रित करून तुमची इच्छा व्यक्त करून तुमच्या जवळ ठेवाल तर त्यातून नेहमीच महादेवांची एक शक्ती तुमच्या पाठीशी राहील, जे तुमच्यावर आलेलं संकट टाळून नेत जाईल. तुमच्यावरती काही मोठं म्हणजे अपघात होणार असेल किंवा काहीही शत्रुपीडा होणार असेल तर ते नेहमीच तुमच्यापासून दुरावत जाईल, लांब जाईल. आणि या महादेवांच्या कृपेने किंवा या धोत्र्याच्या काडीने नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी राहील, एकोपा राहील. तुमच्यापासून दुरावलेली तुमची सगळी नाती जी आहे ती तुमच्या जवळ येतील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.